एक नंबर आहे बघायला भेटतं का नाही मला?
मित्रांनो नमस्कार. आज आपण पेडगाव हिंद केसरी मैदानात होतो आणि आज नुकताच फायनल झाला आहे आणि आज आपले लाडके मांगडे तात्यांचा सुंदरने आज 2 नंबर केला आहे. तर आज आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. तात्या, काय सांगाल, आज गुलालाचा मानकरी ठरला आपला सुंदर?
ह्या मैदानाची बरेच दिवस, बऱ्याच वर्षी अपेक्षा पाहत होतो, आम्हाला गुलाल नव्हता येत. आज त्यांनी केला दोन नंबर.
नक्कीच, म्हणजे एक पेडगाव हिंद केसरी नामांकित मैदान आहे आणि आज आपण म्हणजे हिंदी सुंदरने आपला तो मान मिळवला, थोडक्यात गुलालाचा मान मिळवला.
हो, हे आजचं मैदान कसलं झालेलं काही त्याला अंत आहे का?
बरोबर, नक्कीच.
किती रीतसर, किती प्रामाणिकपणा,
आणि बरोबर आणि
किती शिस्त आहे या मैदानाला.
बरोबरच, नक्कीच.
एवढं मोठं मैदान आहे, त्या मैदानात आज जर आपली गाडी गुलालात नाही राहत तर काय अर्थ आहे?
बरोबर,
त्यालाही कळतं ना शेवटी.
नक्कीच. कारण 100 गट तुम्ही पण बघितलं असेल की 2.5-3च्या दरम्यान झाले होते आज.
हो,
हे तुमच्या म्हणजे आयुष्यात असं कधी लवकर मैदान असं म्हणजे गट एवढे झालेत का असं वाटतं तुम्हाला कधी काय बघितलं तुम्ही?
नाही एवढे घटना नाही झालेली आणि एवढ्या वेळेत नाही उरकलेलं कुठे, हे पहिलंच आहे. मी सांगितलं ना, ऐतिहासिक मैदान झालं.
आणि काल जी लॉट सिस्टीम त्यांनी पाडली होती म्हणजे
ते कसं असतं की जे आयोजक आहेत त्यांच्या रक्तातच होतं आजचं मैदान घडवायचं, करायचं, त्यामुळे त्यांनी ते करून दाखवलं.
नक्कीच. ते त्याने तेवढं जिद्दीने केलं, बरोबरच.
मोरेंनी काय, सुनील मोरेंनी मैदानाची शिस्त काय होती आणि ते आदर्श घेण्यासारखं आहे.
नक्कीच,
तिथून पुढे सगळ्या आयोजकांनी हे जर आदर्श घेतला तर विषयच नाही.
बरोबर, नक्की. आणि सुंदरला मला वाटतं किती दिवसांनी तुम्ही बाहेर काढला होता आणि आज त्याने म्हणजे गुलाल घेतला, म्हणजे महिन्यानंतर त्याने म्हणजे ती मला वाटतं कोळी मैदानातली जुनी गाडी आज पळाली आणि आज ती गाडी आणि तुमचा त्यांनी मान राखला म्हणजे ते नक्कीच.
सुंदरला जो महिना झाला काढला नव्हता. हो, तीच गाडी पळाली.
काय सांगाल त्या सुंदरबद्दल, काय सांगाल?
नाही, तोही सुंदर खूप छान पळाला. शेवटी कसं नर्मादी गाडी पळते, खालनं तो कमी पळाला तर पुढे तो गाडी वळतो, म्हणजे ते शेवटी काहीच नाही.
बरोबर. आणि ज्यावेळेस सेमीला गाडी लागली त्यावेळी तुम्ही त्या कठाडावर टेकडीवर बसला होता, त्यावेळी प्रेक्षकांचा तुम्हाला उदंड प्रतिसाद होता. ज्यावेळी तुम्ही बघितलं प्रेक्षकांना.
शेवटी एक मी सांगतो तुम्हाला की त्या सुंदरला जो समाजाचा पाठिंबा आहे, समाजाचे त्याच्या पाठीमागे जो आशीर्वाद आहे, त्या आशीर्वादानंच ते पळतोय आज.
हां. नक्कीच,
सांगा ना, 8 वर्ष होऊन गेले, 9 वर्ष आहे,
बरोबर, नक्कीच. त्याने तुमचे म्हणजे कधीच असं मोठ्या मैदानात कसं मान वगैरे खाली घालून नक्कीच दिलं नाही.
विषयच नाही, विषय
नक्कीच. अजून काय सांगाल आता सुंदर नक्कीच पुढं त्यांचं त्याचं कसं असणार नियोजन सुंदरचं?
नाही. आता दिवाळीनंतर आता 4 महिने आराम.
4 महिन्यानंतरच. बरं, नक्कीच. तात्या, आज तुमच्या सुंदरने सुंदर पळ दाखवून 2 नंबरचा मानकरी पण ठरलाय आणि कडून गाडी लागली बहुतेक. कशी पळाली म्हणजे काय वाटतं काय?
छान पळाली, चांगली पळाली गाडी.
नक्कीच. तुम्हाला आज पुढच्या पण आता 4 महिन्यांनी मैदान होणार, पण आज पुढच्या मैदानात शुभेच्छा देतो. धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.